लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यानंतर आता राजकीय घडामोडींना जबरदस्त वेग यायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीला एकटं पाडण्यासाठीच प्रादेशिक पक्ष फोडण्याची जी तयारी भारतीय जनता पक्षाने केलेली आहे त्याला कुठेतरी आता जनतेने नाकारायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची आजच्या दिवसभरातील राजकीय अपडेट आपल्या समोर येते आणि याचमध्ये झालेला आहे भारतीय जनता पक्ष अजित पवार आणि शिंदे गट यांच्या गटाचा दारुण पराभव झालेला आहे. जनतेने नाकारायला सुरुवात केलेली आहे. बातमी विदर्भातून, ज्या विदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाचं जास्त वर्चस्व मानलं जातं त्याच ठिकाणी आता झालेला आहे जबरदस्त पराभव. काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे कार्यरत असलेले सध्याचे आमदार वीरेंद्र जगताप यांच्या पॅनलने मार्केट कमिटी चांदुर रेल्वे या ठिकाणी खरेदी विक्री महासंघाच्या सोसायटीमध्ये जबरदस्त विजय मिळवत सर्वच्या सर्व जागा या जिंकलेल्या आहेत. तर शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षाचा या ठिकाणी जनतेने दारुण पराभव केलेला आहे. शेतकऱ्यांना जी पीक मिळत नाही भाव आणि याचमुळे आता शेतकऱ्यांची नाराजी परवडत नाहीये आणि याचमुळे शेतकऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे की भारतीय जनता पक्षांची चूक काय आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी नाकारलेला असतानाच आता येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ही एक रणधुमाळी आपल्याला बघायला मिळेल. जबरदस्त या विजयामुळे ठाकरे आणि महाविकास आघाडीचं अभिनंदन केलं जातं.